जय महाराष्ट्र, मी अजिज खान आपले N A T V India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करत आहोत. पाहूया आजच्या विशेष बातमीपत्रक.
नगरपंचायतच्या हलगर्जीपणामुळे नालीचे घाणपाणी शिरले दुकानात. काल रात्री ढाणकी येथे अवकाळी पावसाने हजेरी लावली. एक दीड तासांच्या मुसळधार पावसामुळे शहरातील नाल्या साफ न केल्यामुळे तुडुंब भरून निघाल्या. अशातच शेख जबा शेख इब्राहिम यांच्या गादी कारखाना आणि पिठाच्या गिरणीत नालीचे घाणपाणी घुसून अंदाजे पंधरा ते वीस हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाले. मागच्या आठवड्यात आमच्या चॅनलने नाली सफाई आणि स्वच्छतेसंबंधी बातम्या प्रकाशित केली होते. मान्सूनला आता फक्त पंधरा दिवस बाकी आहेत. पावसाळा लागण्याआधी सर्व नाली सफाई व्हायला पाहिजे होती, परंतु नगरपंचायत कडून कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही. जर अवकाळी पावसामुळे नाल्यांचे घाण पाणी नागरिकांच्या दुकानात घुसत असेल तर पावसाळ्यात काय परिस्थिती होईल? शेख जब्बार यांच्या दुकानात पाणी घुसून झालेले आर्थिक नुकसान नगरपंचायत भरून देईल का? नगरपंचायतच्या ढिसाळ कारभारामुळे झालेल्या नुकसानीला नगरपंचायत प्रशासनाला का जबाबदार धरण्यात येऊ नये, असा प्रश्न उपस्थित होत आहे. ब्युरो रिपोर्ट, विक्रम मुद्राज.
कमीत कमी दोन अ, महिन्यापासून हे नाली साफ करण्यात नाही आली आणि वारंवार याला अ, शासनाला, प्रशासनाला सांगत सांगल्या जात जाते की बाई नाली साफ करा, नाली साफ करा. दोन अडीच महिने झाले, कमीत कमी नाली साफ नाही केले. रात्रीच्या पाण्यामुळं अ, आमच्या हे नाली साफ नसल्यामुळं दुकानात पाणी धसलं आणि पाणी धसल्यामुळे हे चाळीस किलोची गादी आहे, हे वीस किलोच्या याच्यानं काही नुकसान भरून तर देणार नाही. कमीत कमी आमचं महत्त्वाचं अं, मुद्दा हे होता की बाई कमीत कमी अं, शासनानं आम्हाला नाली साफ करून द्यावं, हे विनंती.
Audio Jungle. Audio Jungle.